राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज 22 ऑगस्ट 2025 शुक्रवार. आज दुपारपर्यंत आपल्याला राज्यातील वातावरण सामान्य पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर आणि रात्री दरम्यान राज्यातील काही भागात पुन्हा एकदा वातावरणात मोठा बदल होऊन पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर जाणून घेऊयात आज पाऊस होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज दुपारनंतर आणि रात्री वातावरणात अचानक मोठा बदल होऊन या भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात देखील आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगलीच्या भागात रात्री दरम्यान आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, मराठवाड्यात पहिलेचता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात दिवसभर वातावरण सामान्य राहील. मात्र सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरणासह मराठवाड्यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज देखील होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात पहिलेचता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मात्र बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा पाऊस असणार नाही. ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी रात्रीपर्यंत या भागात होऊ शकतात. मित्रांनो, उद्या आहे 23 ऑगस्ट. आजच्यापेक्षाही जास्त पावसाचा जोर आपल्याला उद्या महाराष्ट्रात पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात देखील उद्या मोठा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.